सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेडची जागा ही शिवसेनेचीच, शिवसेना ताकदीनं निवडणूक लढणार. खेड तालुक्यातील विविध जिल्हा परिषद गटांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार माजी मंत्री सचिन अहिर यांच्या उपस्थितीत पक्षाच्या नामफलकाचं अनावरण करण्यात आलं. खेड तालुक्यातील येलवाडी, पाडळी, पांगरी, बुट्टेवाडी, काळेचीवाडी, कोहिनकरवाडी, राक्षेवाडी, ढोरेवाडी, होलेवाडी, मांजरेवाडी, मलघेवाडी या गावांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शाखेचं नामफलकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी उपजिल्हा प्रमुख शिवाजी वरपे, तालुका प्रमुख रामदास आबा धनवटे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबाजी काळे, तालुका समन्वयक अमोल पवार, संचालक बाजार समिती सोमनाथ मुंगसे, जिल्हा नेत्या विजयाताई शिंदे, उर्मिला सांडभोर, दिलीप तपकीर, सुभाष मांडेकर, बाळासाहेब ताये, सचिन पाचपुते, विश्वासराव नेहरे, अमोल पाचपुते, नितीन रायकर, सुदाम कराळे, दत्ताभाऊ सातपुते, राजू सातकर, शशीभाऊ काळे, संदीप ढोरे, LB Tanpure, Rahul Malkhe, Raju Chaudhari, Devram Wadekar यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या या नामफलकाचा अनावरण सोहळा संपन्न होत असताना शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. प्रामुख्यानं उपजिल्हा प्रमुख सन्माननीय शिवाजीराजे वरपे, तालुका प्रमुख रामदास आबा धनवटे, या विभागाचे कार्यसम्राट सन्मान्य सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आदरणीय बाबाजी शेठ काळे, त्याचबरोबर महिला आघाडीच्या नेत्या आदरणीय विजयाताई शिंदे.
शिवसेना पक्ष ज्याच्या हातात आपल्याला मशाल दिसेल, ती मशाल आपल्या सगळ्यांचं भवितव्य आहे. आणि एक लक्षात ठेवा, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे गेली 10 वर्ष, 10 वर्ष अतिशय वाईट परिस्थितीतून बाहेर जात आहेत. आज त्या माणसाकडे या गद्दारांनी काही ठेवलेलं नाही. पक्ष नाही, पक्षाचं नाव नाही, पक्षाचं चिन्ह नाही, परंतु गेली 10 वर्ष जीवाच्या आकांतानं उभा महाराष्ट्र त्या माणसाने चढवलाय. आणि सर्वसामान्य माणसाच्या मनामधला एक मुख्यमंत्री, की जो मुख्यमंत्री असताना एवढी मोठी महामारी आली, परंतु घराघरातला प्रत्येक माणसाचा विचार करून त्या माणसाने इतकं चांगलं काम केलं. असे आमचे नेते की जे हजार कुत्र्याची भुकतात एका वेळेस आणि त्यांचा आवाज कमी.